मी राजश्री मोरे.
अरे राजश्री मोरे, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप जो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय, पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या, दे, दे शिव्या मला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद शेख यांच्या मुलाने राहिल जावेद याने मध्यरात्री मुंबईच्या अंधेरी पश्चिम परिसरात दारूच्या नशेत अर्धनग्न अवस्थेत धिंगाणा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मॉडेल, अभिनेत्री आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राजश्री मोरे यांच्या कारला राहिलने धडक दिली आणि त्यानंतर त्यांच्याशी बाचाबाची करत शिवीगाळ केली आहे. यावेळी राहिलने स्वतःच्या वडिलांच्या राजकीय ओळखीचा दबदबा दाखवत पोलिसांनाही धमकावलंय. हा सर्व प्रकार राजश्रीने स्वतः इंस्टाग्रामवर एका व्हिडिओद्वारे उघड केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. नेमकं घडलं काय, तर रात्रीच्या सुमारास अंधेरी पश्चिम येथे राहिल जावेद याने दारूच्या नशेत राजश्री मोरेच्या कारला धडक दिली. यानंतर त्याने राजश्रीशी वाद घालत माझ्या बापाकडून पैसे घे असं म्हणत शिवीगाळ केली. विशेष म्हणजे घटनास्थळी दाखल झालेल्या आंबोली पोलिसांनाही राहिलने माझा बाप मनसेचा बडा नेता आहे अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी आंबोली पोलिसांनी राहिल विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान राजश्रीने शेअर केलेल्या या व्हिडिओवरून मनसेच्या नेत्यांवर टीकेची झोड उठली आहे. या घटनेमुळे मराठी परप्रांतीय वाद पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आंबोली पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मी राजश्री मोरे.
अरे राजश्री मोरे, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप जो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय, पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या, दे, दे शिव्या मला.
नाही, तिकडे जा, तिकडे थांबव आणि मग माझ्याकडे ये.
कुठं का थांबव? एक मिनिट.
हो, साहेबांना बोलवतो.
हा, बोलो ना.
गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी?
कोणाला बोलवशील? कोणाला बोलवशील?
घेतले.
कोणाला बोलवशील?
हॅलो, साहेबांना पाठव ना. हे बघा, हे दारू पिऊन आहे ना, हे बघा, दारू पिऊन आहे ना, यांची मॅडमची गाडी ठोकली.
हा राहिल. हा राहिल, हा मला शिव्या देतोय.
तो मॅडमला मग शिवाय मनसेचा उपाध्यक्ष बोलतोय, लय शिव्या वगैरे.
हा मला बोलतोय, हा मला शिव्या देतोय. हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे. कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलायस.
वीरा देसाईच्याकडून पुढे आंबोलीच्या चौकी आहे ना तिकडे.
मला माझी गाडी ठोकलेस आणि तू मला पैशाची धमकी देतोयस. हा राहिल, हा मनसेचा आहे, हा बघा. आणि तू लाईव्ह आहेस आता. तुला पूर्ण मुंबई बघणार, तुला सगळा इंडिया बघणार आता. बोल, दे शिव्या तुम्हाला.
हॅलो.
ये मनसे के लोग जो पूरे दुनिया को बोलते हैं मराठी में बोलो, मराठी में बोलो, और मराठी नहीं आती है तो यहाँ पे मत रहो.
हे आपले लोखंडवाल्यामध्ये स्टॅच्यू ऑफ इकडे मेल आर्ट म्हणून दुकान आहे त्यांचं.
और ये लड़का मनसे वाला राहिल, ये मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने.
ती फोर व्हीलर मधून चाललेली, तिच्या गाडीला हो, तिच्या गाडीला ठोकला आणि हा पूर्ण फायर आहे.
ये देखो, और इसने मेरी गाडी ठोकी है.
तिने आम्हाला गाडीत बसवलं, साहेब हे बघा, ह्याने मला गाडी पूर्ण पूर्ण एकदम दारू प्यायलाय, पूर्ण दारू प्यायला.
आणि मराठी लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे आणि हे दारू पिऊन चाललेत हे मनसेवाले.
जमली इकडे.
ही बघा पब्लिक, हा मला शिव्या देतोय. ह्याचं नाव आहे राहिल शेख.
तिला पोलिसांना कारवाई करायची आहे.
आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
नाही, फेसबुक लाईव्ह केलेलं आहे.
हे बघा, हे बघा.
ते नाही का आता 2 दिवसापूर्वी आपल्या मनसेवाले आले.
मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? हे कर्म असतात. हे बघा,
हो.
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे.
बघू आपण, बघू आपण.
अरे मला घे बघून.
तू पण इकडेच आहे, मी पण इकडे.
हो, घे बघून. हा मला धमकी देत आहे.
हो, एक तमाशा आहे, मोठा मोठा तमाशा आहे.
हा घ्या,
हो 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 हो.
दे धमकी,
नाही, त्याने कार्ड दाखवलं बोलतो यावं लागेल साहेब तुम्हाला जरा. तो खूपच तमाशा आला इकडे, समोरासमोरच झालं समाज.
दे धमकी, दे धमकी.
आम्हाला गाडीत बसून घेऊन आले ते तिला.
काय बोललास आता?
ते वीरा देसाईच्या इकडून सरळ येतो ना, आंबोली चौकीच्या इकडे, बीट चौकीच्या इकडे पुढे तिकडे जा.
काय बोलला तू आता? मी पण इकडे आणि तू पण इकडेच.
मेट्रो स्टेशनच्या अलीकडे, इकडे वीरा देसाईच्या इकडे, बेरामबागच्या इकडे, गांधी स्कूलच्या इकडे.
काय रे, तुमच्याकडे कपडे पण नाही आहेत का घालायला? मग लोकांना मराठी बोलायला शिकवता, कपडे नाही आहेत?
हो, आपल्या आधीच झालं. आम्ही उभा होतो तिकडे. हा, तिकडे आलं, त्याने गाडी त्याला थांबवलं, दरवाजा उघडला, पण त्याने तशीच गाडी पळवली त्याने. मग ती मॅडम बोलली की बसा बसा साहेब, माझी गाडी ठोकली वगैरे म्हणून.
गाडी पण कोणाची ठोकली? राजश्री मोरे.
मार्शल आता कोणाच येतो
कोण आहेस तू बाई?
अरे मी मराठीमध्ये बोलणारी, बिझनेस करणारी, तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राजश्री मोरे.
सांगायचं आपलं
आपण भेटू ना,
हो.
वीरा देसाईच्या इकडून येतो ना आपल्या
आपण भेटू,
भेटू रे, खूप चांगलं भेटू आपण.
वीरा देसाईच्या इकडून सरळ आंबोली पोलीस स्टेशनच्या DN नगरला जातात.
भेटू,
हो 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 हो.
कोणतं आहे मेट्रो स्टेशन हे?
तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस.
आझाद नगर मेट्रो स्टेशनला जाणार आहे.
तुला माहितीये, थांबलं पाहिजे होतं. तुला थांबवत होतो, तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
तिकडच्या राजेश जाणार. हो, वीरा देसाई रोडच्या इकडे.
बघू ना आपण ताई.
हो हो त्याच्या पुढे
तू मला ताई पण बोलतोयस, तू मला पण बोलतोयस. तू ठरव.
आंबोलीची चौकी आहे ना, त्याच्या रोडला पुढे आहे सरळ.
बोललोच नाही.
इतना पब्लिक है बे, ये देखो, ये गाली दे रहा है, बोलताय मी भेंचोद बोललोच नाही. तू त्याला कर ना, त्या राणेला.
ऐक ना, आंबोलीच्या ऑपरेटरला फोन करून सांग की मोबाईल एकची गाडी
कोणाला फोन करशील ताई?
तू कर ना. काल कोण आला होता?
पाठवायला आपल्या साई सागर हॉटेल आहे ना, त्याच्या अपोजिटला,
सतीश राणे. कर ना त्याला.
अरे ताई, कोणाला फोन करशील?
आंबोलीच्या हद्दीमध्ये साई सागर हॉटेलच्या अपोजिटला
अरे तुला माहित कोण कुणाला करायचा,
अरे ताई, कोणाला फोन
एक फोर
तुला माहित
करशील सांग ना.
व्हीलरने गाडी ठोकून
कुणाला करायचा.
मला कोणाला फोन नाही करायचं.
एक लेडीजची गाडी ठोकलेली आहे वीरा देसाईला,
तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे.
माझा बाप आहे भाई, शाणा आहे.
तर पोलीस मदत पाहिजे म्हणून.
तू कोणाला फोन करशील ताई,
ओशिवराचे
मी कुणाला करणार आहे?
सांग ना.
मी बिचारी गरीब मुलगी, माझ्या गाडीचं नुकसान भरून दे तू.
हे आहेत कॉन्स्टेबल आहेत.
मी बिचारी गरीब मुलगी.
हा, तर किती, अरे किती फोन आहे सांग ना, मी आता भरतो चल.
साई सागर हॉटेल, साई सागर हॉटेल,
किती पैसे बघू, बाहेर काढ पैसे, काढ बाहेर
अरे तू सांग ना किती आहे. अरे ताई, सांग ना किती आहे.
Azad Nagar, Azad Nagar metro स्टेशनच्या अलीकडे.
पैसे, काढ बाहेर पैसे, काढ बाहेर.
हा, ती बघ गाडी येते, एक गाडी येते बघू.
अरे ताई, सांग ना किती आहे.
हा, एक गाडी येते बघतो.
तुझ्याकडे पैसे किती आहेत? बाहेर काढ
ओ गाड़ी को लेके आओ, गाड़ी को हाथ दिखाओ.
अरे वही तो पूछ रहा है ना.
पैसे, काढ ना बाहेर. तुझं पाकिट पण खाली पडलं.
ताई, सांग ना किती झालंय.
अरे राजा, मला तू ताई नको बोलू. मला आता भेंचोद बोलला ना तू.
मी नाही बोललो तुला.
ए, इकडे उभा राहा.